बारामतीमध्ये अजितदादांच्या बॅनरवर परत काळं कपडं घालून टाकून बॅनर झाकण्यात आलेले आहे. काय कारण आहे?
बॅनर झाकल्यानं एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व झाकलं जात नाही. प्रसिद्धीच्या झोतात राहण्याकरता शिंदे सेनेच्या एका तिथल्या जिल्हाध्यक्ष काय कोणतरी आहे, त्यांनी तो प्रकार केला. त्याचं म्हणणं असं होतं की आम्ही जो गणेशोत्सव किंवा त्यांनी जे काही कार्यक्रम आयोजित केले त्यात अजितदादा का उपस्थित राहिले नाहीत? शेवटी राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत, ते असतील, देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदेसाहेब असतील, हे सर्व यांच्या मागं पण त्यांचे कार्यक्रम लागलेले असतात. एखादा कार्यक्रम मिस झालाही असेल तर अशा प्रकारे जर त्यांनी तो उन्मत्तपणा केला असेल तर बारामतीमध्ये त्यांचं बॅनर झाकणं म्हणजे बारामतीचा विकास ते झाकू शकत नाहीत. आणि साधारणपणे असं वागल्यामुळे त्या कार्यकर्त्याला जर वाटत असेल की महायुतीमध्ये फार मोठा आपण वितुष्ट निर्माण करण्याचं पुण्य कमावलं, तर तो त्याचा गोड गैरसमज आहे. त्याला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी योग्य ते उत्तर दिलेलं आहे.